श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमा ते अमावस्येचा हा पंधरा दिवसांचा कालावधी जो असतो तो पितृपक्ष असतो. हा पितृपक्ष आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. म्हणून या का तर या कालावधीत पितरांचं श्राद्ध केल्यानं ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देतात. तर यंदा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवसापासून ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार हा जो पंधरा दिवसांचा कालावधी आहे तो पितृपक्ष म्हणून असणार आहे. तर या पितृपक्षामध्ये श्राद्ध करण्यासाठी मुलगा नसेल तर हे श्राद्ध मुलगी करू शकते का किंवा हे श्राद्ध कोणी करावं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सर्वात आधी पितृपक्षात पितरांचं स्मरण करून तर्पण पिंडदान केलं जातं. असं म्हणतात की पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजेच पितर हे पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते निवास करत असतात. ते अन्नाच्या वासाने भुकेलेले असतात. म्हणून या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांचा आशीर्वाद मिळवू शकतो. तर बघा, या काळात आवर्जून हे करायचं आहे जेणेकरून आपले पितर जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. पितरांच्या श्राद्ध स-, बघा श्राद्धासाठी तसेच मरणानंतरच्या विधीसाठी मुलाचे स्थान हे सर्वप्रथम येते. पिंडदान, तर्पणविधी याला मुलगाच पात्र मानलं जातं आणि घरातील सर्वात मोठ्या किंवा लहान मुलाला हे श्राद्ध करता येतं. पण मुलगाच नसेल तर त्याचा, त्यांचा अधिकार आपल्या हिंदू धर्मानुसार पत्नीला, मुलीला हे श्राद्ध करणं प्राप्त मानलं जातं. वाल्मी बघा, वाल्मिकी रामायण आपल्याला एक संदर्भ आहे की वनवासात रा-, भगवान राम, सीता आणि लक्ष्मण हे दशरथाचे श्राद्ध करण्यासाठी गेले होते आणि यावेळी राम व लक्ष्मण काहीतरी साहित्य आणण्यासाठी गेले होते. त्यांना खूप वेळ लागला, परंतु ते आलेच नाही आणि त्यावेळी आकाशवाणी झाली की पिंडदानाची वेळ ही निघून चालली आहे. आणि यानंतर राजा दशरथाच्या आत्म्याचे सीतेला दर्शन झाले आणि त्या, त्यावेळी तिला त्या वेळेवर पिंडदान करण्यास सांगितले. तर माता सीतेने गाय, केतकीचं फूल, फाल्गुनी नदी आणि यांच्या साक्षीनं हे पिंडदान केलं होतं आणि यामुळे राजा दशरथाच्या आत्म्याला शांती मिळाली. याचा गरुड पुराणातही उल्लेख आलेला आहे.
मग बघा, मोठा मुलगा किंवा लहान मुलगा नसेल तर सून किंवा पत्नी यांना श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. तसेच यामध्ये बघा, मोठी मुलगी किंवा एकच मुलगी असेल तर ते देखील करू शकतात. पत्नी जर नसेल तर मृत व्यक्तीचे भाऊ, पुतणी, पुतण्या यांनी करावं. आती बघा, आणि जर तेही नसतील तर मित्र, नातेवाईक हे देखील हे श्राद्ध करू शकतात. म्हणजेच काय, तर पुरुषांच्या व्यतिरिक्त महिला देखील हे पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करू शकतात. तसेच मुलगा, नातू नातू जर नसेल तर पणतू नसेल तर विधवा महिलेला पिंडदान करू शकते, ती देखील करू शकते. पिंडदान श्राद्ध करताना नेहमीच मुलगा मुलगी पात्र आहे, परंतु मुलगा नसेल ना तर पत्नीने पिंडदान नक्कीच करू शकते. का बघा, काही नियम जे आहेत ते पाळायचे असतात, ते महत्त्वाचे आहेत, ते पाळलेच पाहिजे. श्राद्धविधी करताना स्त्रियांनी पिवळे, पांढरे हे किंवा बघा हे कपडे जे आहेत ते परिधान करावं. पांढरा रंग हा शांतीचं प्रतीक आहे. श्राद्ध कर्म करत असताना काळे तीळ वापरू शकता, परंतु कुश पा बघा कुश जे आहे ते पाण्याने तर्पण करू नये. श्राद्धविधी श्राद्धतिथी तुम्हाला माहीत नसेल किंवा आठवत जर नसेल तर तुम्ही बघा, लहान मुलांसाठी पंचमी तिथी असते, नवमी तिथीला बघा स्त्रियांचं श्राद्ध तुम्ही करू शकता. त्याचबरोबर काही कारणाने जर तिथीला श्राद्ध करणं शक्य ना झालं नाही किंवा काही प्रॉब्लेम असतील आणि त्या तिथीला जर तुम्हाला श्राद्ध करता आलं नाही तर सर्व पितृ अमावस्येला पितरांचं स्मरण करून तुम्ही श्राद्ध करू शकता. यामुळे सर्व पितर हे संतुष्ट होतात. तसेच मुलगी देखील पिंडदान करू शकते. आपल्या हिंदू पुराणानुसार वडील किंवा वंशाच्या आत्म्याच्या बघा समाधानासाठी घरातील मुलगा पात्र असतो, परंतु मुलगा जर नसेल तर कुटुंबातील पत्नी, मुलगी, सून हे देखील पिंडदान करू शकतात. तर हे बघा काही नियम आहेत ते पाळून पिंडदान करायचं असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.